नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत म्हशाच्या जत्रेला, ते पण रात्रीच्या वेळेला नाईट लाईफ एन्जॉय करायला म्हशाच्या जत्रेची. एरवी तर म्हशाला रात्रीच्या वेळेला कोणीही नसतं, पूर्ण सुमसाम काळोख असतो, पण हे जत्रेचे दिवस असतात तेवढ्याच दिवसांमध्ये म्हशाची जत्रा रात्रीच्या वेळेला एक नंबर असते. सो let's enjoy जत्रा. लोकांनी गाड्या टाकून ठेवले ट्रॅफिक करून. गाईज धनु आली घोंगडी घ्यायला.
100% घोंगडी.
आपण तिथे बघितलेला ब्लँकेट तो 1200ला एक देतोय, पण ब्लँकेट जबरदस्त आहे. आपण जर रेट तोडाय 100% रेट तोडणार आहे. तो किती पण बोलू द्या, 1200ला एक बोलू द्या, नाही तर 2000ला एक बोलू द्या, आपण रेट तर तोडणारच आहे गाईज. आपण तर रेट सोडणार नाही. 1200ला एक, कोण 1200 रुपये एका ब्लँकेटचे कोण दिले यार.
पण आपण थोडी जत्रा फिरून येऊ, उगाच कशाला वजन डोक्यावर घेऊन फिरायचं.
हा पहिले सगळं फिरून घेऊ जत्रा. श्राव्या गेली आहे मस्त. आले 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 आले. हा चल घेऊ चल. हा तिथे भजन आहे वाटतं गाईज. मागच्या वेळेला आपण याच्याकडे घेतलेला छात्री. सो गाईज आपण पहिले आलोय मंदिरात दर्शन घ्यायला, तर चला आपण दर्शन घेऊया म्हसोबाचं.
चपला काढून बघितलं, डायरेक्ट चपला.
सो गाईज आपण पहिले घेऊया मंदिरातलं दर्शन.
रात्री यायचा फायदा,
गर्दी नाही आहे अजिबात. सो गाईज तुम्ही पाहू शकता आपल्याला एवढं मस्त प्रकारे दर्शन झालेलं आहे. रात्री येण्याचा फायदा आपल्याला झालेला आहे. नाही तर एरवी कॅमेरा पण आतमध्ये न्यायला देत नाहीत, उलटे पळवत असतात. पण आपण रात्री आलो तर आपल्याला पूर्ण शांतीने दर्शन झालं आहे. तुम्हाला पण दर्शन घडवलंय, लय भारी ना, मस्त. चला आता पाहूया आपण जत्रा. आता आपण जत्रा एन्जॉय करूया थोडा वेळ. चलो. पण तुमचे गुलाबजाम भारी असतात, ते आम्हाला वर्षात एकदाच खायला भेटतात.
100% बरोबर.
100%.
ही म्हसोबाची कृपा आहे.
<laughs> म्हसोबाची कृपा आहे.
40.
इथे मस्त गुलाबजाम काढतायत गरम गरम.
सही असतात पण टेस्ट भारी असते, चव भारी असते काका तुमच्या गुलाबजामाला, जे आम्हाला वर्षातून एकदाच खायला भेटतात. गुलाबजाम घेऊन पुढे आलोय आणि आम्ही आता जातो जत्रेमध्ये, थोडे पाळणे वगैरे एक्सप्लोअर करायला जातो. एक्सप्लोअर काय आहे, आम्हाला कुठे बसता येते, चक्कर येते मला. <laughs> तो गाईज आपल्याकडे मोठी कॉट आहे, त्याच्यावर टाकायला बेडशीट बघते नाना.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुम.
सो गाईज मी पण बघून घेतो पहिले बेडशीट चांगली एखादी भेटते का. मोठी आहे बघा, दोन बेडशीटची एक बेडशीट आहे अख्खी अख्खी. तर माझा घ्यायचा प्लॅन चालू आहे, साक्षी काय बोलते बघू. घ्यायचा तर प्लॅन सुरू आहे. काका आता प्राइस किती बोलतात त्याच्यावरती डिपेंड करतं.
750 रुपये जोडी.
देणार कितीला
या 600 रुपये जोडी देणार.
काका? आता बघूया, 750 वरून 600 वरती आलेत. पण फुल साईजच्या बेडशीटी, रेट मी तुम्हाला सांगणार नाही, जाऊ द्या काकांचा धंदा कशाला मोडू, पण काका व्यवस्थित रेट लावतात. सो तुम्ही आले 2 दिवस अजून म्हसा और 2 दिन आहे ना म्हसा, 2 दिन और म्हसा आहे. 2 दिवसात तुम्ही आले तर काकांकडनं घ्या. मंदिराच्या इथे बाजूला त्यांचं दुकान आहे, काका तुम्हाला चांगला रेट लावून देतील. काकांचा फेस लक्षात ठेवा. तशी राहूया पक्की हट्ट करते त्यात बसायला. भैयाला विचारू किती रुपये घेतो. भैया किती रुपये घेतो रे? किती राऊंड मारून देशील? 20 राऊंड. पिंकवाला दे, पिंकवाला. पैसे कमी करशील ना?
तू मस्त
ए भैया, भैया आमू को बैठा था क्या? अरे छोटा है वो, मेरा छोटा लड़का है वो, बस क्या. हाय
माझ्याकडे बघा.
हाय हाय. सो गाय श्राव्या बसलेली आहे मस्त झोपाळ्यामध्ये. गाई जो पाळणा असला खतरनाक आहे बाबा, लोकांना उलटे सुलटे करून टाकलेत पार. बापरे, गापकून उलटी करून निघेल माणूस. काका गेले बोलून, काका बोला अटॅक वाला माणूस आला तर अटॅक येईल त्याला जागीच.
आता कसं आलं लक्षात? हे पैसे देऊन कोणी पलटी करायची
पैसे देऊन आपण जिरवायचे म्हणतो ना, तर हे बघायला यायचं.
बाबा? पैसे देऊन आपण त्याच्यात ते राहायचं ना, आपल्या हाताला पलटी करून घ्यायच्या.
हो, खरी गोष्ट आहे.
मराठी मराठी डोंगी ती.
हो, आपणच पैसे द्यायचे ह्यात नाही, आपणच आपल्या जीवाचे खेळ करायचे काम आहेत ती. भाई, ही पोरं आता जाऊन आली. भाई, तुझा एक्सपिरियन्स कसा होता याच्यामध्ये?
एक्सप्रेस निघला आतमध्ये.
गाईज, आम्ही बाहेर वरून यांना बघत होतो, ते आतमध्ये होते. डोक्यावरती हात कोण मारत होता तुमच्यापैकी?
ते वाटवलं आम्हाला.
कोणतरी एक होतं डोक्यावरती हात मारत होता. गाईज, लय डेंजर रे, खतरनाक स्टंट केलाय बाबा तुम्ही.
100 रुपये, 100 रुपये देऊन स्वतःची फाडून घ्यायची.
ते पण एक बघा, बाबा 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 पडला. गाईज, आतमधले येड्यासारखे बोंबलतायत. श्राव्या गेलेली आहे मिकी माऊस मध्ये. ती बघा,
तिकडं तिकडं.
ये आली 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 आली, घाबरत घाबरत आली. जा पुन्हा वरती जा, पुन्हा वरती जा, इकडून इकडून जा, जा जा वरती, हा जा. वाव, जा बाबू, पुन्हा जा, पुन्हा जा, पुन्हा धावत जा, पुन्हा धावत. तिकडून ये आता खाली, तिकडून ये. ते बघा कशी नाचते इकडे ना, तिकडून नाचून आली खेळून. काहीच पण हाच टाइम बेस्ट आहे, एवढा मोकळा भेटलाय. काही तिथे डॉल वगैरे 100-100 रुपयाला.
बाबा डॉल घे.
श्राव्याला डॉल पाहिजे तर आम्ही आलोय बघायला.
काय करायचं ते? समोर लागते त्याच्यातले पाहिजे. सांग मला का ह्यातला बुबू पाहिजे, का त्यातला ससा पाहिजे? ससा बघतो. मंकी पाहिजे, मंकी तुझ्यासारखा, तुझ्या भाऊ बहीण का ह्याच्यातले डॉल पाहिजे. हे बघ, हे बघ, हे बघ, साप बघ, साप.
साप बघ साप, चाव हिला, चाव चाव चाव. गाईज, आम्ही साप घेतलाय गळ्यात घालायला आणि श्राव्या पण साप बघते. श्राव्या, कुठला साप पाहिजे बेटा? शाहू.
सांग कुठचा पाहिजे? हा वाला.
तर श्राव्याने घेतलाय साप.
नरम नरम साप आहे. यो साप नाही, यो आजगर आहे. सो आम्ही साप घेतलाय. गाईज आम्ही आंबावडी खायला आलोय. कितीला आहे रे? 100चं एक.
दोन घे.
दोन घेतलं तर 150 दे ना, दे ना मला. काय आपण सगळीकडे का आम्ही कंजूस आहे रे, आम्ही सगळीकडे भाव करतो.
हे घे, इथे दोन.
दे 10 रुपये कमी कर घे.
अरे मसा फिरून फिरून पैसे संपले आमचे.
अरे या पोरीने माझे पैसे संपवले सगळे. दे ना बाबा, बस का.
दे दे दे, अरे दे,
अरे दे, दे ना, अरे दे की. अरे आम्ही कंजूस आहे, गरीब माणसं आहे आम्ही बाबा, दे. असं काय करतो?
अरे पिशवीत टाक तू.
अरे तू टाक पिशवीमध्ये. 150 घे, 150 घे, घे 140 घे चल.
ये पुढचा पुढे बघू. अरे 140.
अरे आम्ही गरीब आहे बाबा. सो काय आपण त्याला पैसे देऊया.
आता साप घातला ना.
थोडीशी मस्ती केली. हे घे बाबा 200 रुपये दिलेले तुला, ते पण माझ्याकडे जाऊ परत. बघ मी कंजूस आहे बोललो ना, पैसे नाही जुळत माझ्या हातातनं. परत आपल्याला 50 रुपये परत देणार आहे काही आता. नाही रे, तो पण लय चिकट आहे रे, माझ्यापेक्षा जास्त चिकट आहे रे ह्यो. यांनी 40च दिले परत काहीच. <laughs> सो आपण आंबावडी घेतलेली आहे. हाय हाय, तू काय घेतलं? तू पण आंबावडी घेतली? बघ आमच्या पण बाबूने आंबावडी घेतली, बघ साप पण घेतला.
नाव काय तुझं?
हार्दिक.
हार्दिक,
हार्दिक राजेंद्र गोपाळ.
हार्दिक राजेंद्र गोपाळ. कुठं राहतो? कुठं राहतो तू?
शिवनगर.
शिवनगर. ओके. छोटा सबस्क्रायबर भेटलेला गाईज आपल्याला, छोटा सबस्क्रायबर भेटलेला एक मस्त. सो ही लोक चालली रिटर्न, परतीचा प्रवास यांचा ब्लँकेट भरून चाललेली आहेत. आणि आपल्याला अजून ब्लँकेट घ्यायचं बाकी आहे. कसं वाटतंय मसा?
खूप छान, खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आणि खूप खर्च पण केला.
यांनी काहीच खर्च नाही केलाय बिचाऱ्यांनी, माझ्या पोरांनी. गाईज आम्ही फिरून पुन्हा आलेलो आहे. त्यांच्याकडनं आम्ही सुरुवात केली होती.
ये घड़ी का साल रहता सर, टेंशन मत लो आप, कुछ नहीं आएगा. भरोसा हो वाले.
त्याकडनं आपण घेतोय घोंगड्या. आता हा किंमत तर जास्त सांगतोय, आपण कमी करूया. कमी करून, कारण की शेवटी किती पण घेतली तरी म्हशाच्या जत्रेमध्ये दुसरा पीस दे,
घोंगडी चांगले आहे ना हो.
तुझ्याकडे ते आहेत ना.
राहू दे, येईल आपल्याला कामाला.
काढते वापिस वापिस.
चांगलं आहे. मी घेतोय, ही नको बोलते पण मी घेतोय. आता याच्यावरती किती पैशाला देतो?
भाई चांगला काढलं का रे? नाही भाई, वेगळे वेगळे.
अमू बघ रे, अमू चांगले का बघ.
बघा मऊ कपडा एकदम दादा. भाई बघा आरामशीर बघा तुम्ही लक्ष.
कसं
जड चीज होती भाऊ, ते 10 वरस बी अशी की अशी रहती.
आणि ही चादर एक गोल्डन लय भारी आहे, मला आवडलेली आहे.
हे बघ, हे ह्याच्यात बाजून कलर
सगळ्या गोल्डनच आहेत, कलर 101 आहेत.
रेड पण आहे. हा बघ, रेड बघ.
जळगावकडे आले बोल ना विकायला. आम्ही जळगावकडे आले विकायला. आमची यात्रा लय फेल झाली. ते सालमध्ये जगाचे पैसे लय मागे 25,000च्या भाडा आहे जगाचे. 25,000 रुपये जगाच्या भाडा दिले, 3,000 रुपये मंडपचे दिले. आम्ही जत्रा बहुत लय फेल झाली. धन्यवाद.
<laughs>
ही कशी आहे जोडी?
हे 550ला जोडी. किती का लिए?
गाईस तुम्ही आमूला बघू शकता, आमूचा झालाय म्हशी जत्रा सगळी त्याच्या शाळेचा साप, गोदड्या, ब्लँकेट सगळं आमूने उचलले बिचारे. ते माझ्याकडे ते भेटा, दे दे मी घेतो दे.
नाही राहते
उचल
तर गाईज आपला शॉपिंग झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपली परिस्थिती. खांद्यावरती ब्लँकेट गेलेली आहेत.
डोक्यावर ना, डोक्यावर, डोक्यावर ठेव. बेस्ट आहे.
नाही, जड आहे, जड आहे.
नाही नाही, डोक्यावर बेस्ट.
<laughs> तर गाईज आपल्या डोक्यावरती ब्लँकेट गेलेली आहेत आणि भारी वाटतंय, फुल भारी वाटतंय.
गळ्यामध्ये साप घालू काय?
जड आहे ते.
गळ्यामध्ये साप घालू.
गाईज लय भारी वाटतंय. हिने श्राव्याला उचललं फक्त.
पार्सल खाली जातच नाही.
आमू गळ्यात साप घालून फिरतोय बोले बाबा.
जय बोले बाबा, जय अमरनाथ.
ए मसाले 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 मसा
ले मासा, ले मासा, मसाले मसाले का मसाले मसाले. कौन सा मसाला बेच रही है तू?
मसा मसा.
मसा मसा, जय मसा, जय मसा.
जय म्हसोबा.
गाईज आपली शॉपिंग झालेली आहे. अशा तऱ्हेने आपल्या डोक्यावरती वजन आलेलं आहे. रिकामी हाताने आलो होतो आणि भरलेल्या हाताने चाललो आहे.
म्हसोबाची कृपा आहे, हीच म्हसोबाची कृपा आहे.
किस्सा खाली करून, <laughs> किस्सा खाली करून. गाईज तुम्ही पाहू शकता आमच्याकडे डोक्यावर वजन, गळ्यात चाप, पिशव्या मम्मी घेऊन गेली आणि अशा तऱ्हेने आम्ही म्हसा फिरलेलो आहे. रात्रीच्या वेळेला एन्जॉय केला आहे. म्हशाची लाईफ तुम्हाला दाखवले, म्हशाची लाईफ नाईटला. दुपारचे वगैरे असतातच लोक, पण रात्री म्हसा कसा असतो हे दाखवण्याचा मी पूर्णपणे तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. सो वातावरण खूप गार आहे.
आणि वातावरण पण मस्त गार आहे.
सो गाईज तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye.
Bye.
ए वो कितने को देगा लास्ट बोल?
कौन सा वाला होना?
Double blanket
double blanket, double blanket रहता है 2200।
अभी 1500 बोला, अभी 2200 बोल रहे.
अभी 1500 बोला.
कौन से वाले का?
अभी दिखाया था वो.
वो क्या 1500 तो दो, 1500।
तेरा रेट क्या अलग अलग? तू बोला था 1500, मैं नहीं बोला था, मैं नहीं बोला था.
हाँ लेकर जाओ, क्या दिक्कत है, लेके तो जाओ।
600 देगा
1500 तो 600 रुपये वाला नहीं है, 600 रुपया देगा, 600 वाला को नहीं,
तो 150 देगा, देता है तो दे.
150 वाला नहीं है।
ले 150, ले 150, ले 150.